झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
इस्लाम धर्मात पवित्र रमजानला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यात अल्लाहची विशेष इबादत, उपासना केली जाते. मुस्लिम बांधवांकडून निरंकार रोजे पाळले जातात. रोजाबरोबरच नमाज, कुराण पठण, विशेष प्रार्थना आदी मार्फत परमेश्वराची इबादत केली जाते. मुस्लिम धर्मामध्ये चांगल्या व्यक्तीला उत्तमरित्या परिभाषित करण्यात आले आहे. यासाठी मुस्लिम असणे गरजेचे नाही, तर मूलभूत पाच कर्तव्याचे पालन करणे आवश्यक आहे. पहिले इमान, दुसरे नमाज, तिसरे रोजा, चौथे हज आणि पाचवे जकात. इस्लाममध्ये सांगण्यात आलेले ही पाच कर्तव्य इस्लाम मानणाऱ्या व्यक्तींकडून प्रेम, सहानुभूती, मदत आणि आपलेपणाची इच्छा बाळगतात. रोजाचा मूळ उद्देश. रमजानमध्ये रोजा या शब्दाला अरबी भाषेत सोम म्हणतात. याचा अर्थ थांबणे. रमजानच्या पवित्र महिन्यात सर्व दिवस रोजा करणारे सर्व रोजेदार दिवसभर अन्नपाणी घेत नाहीत. यासाठी शारीरिक आणि मानसिक संयमाची फार आवश्यकता असते. त्यामुळे आपल्या इंद्रियांना आणि मनाला एक सुचिरभूत वळण लाभतं. मन एकाग्र करायला सुद्धा याचा फार उपयोग होतो. त्याचप्रमाणे इबादत करण्यासाठी सुद्धा योग्य पार्श्वभूमी व मानसिकता निर्माण होते. संपूर्ण रमजान महिना हा जणू उपासनामय, प्रार्थनामय आणि भक्तिमय झालेला असतो. रमजान मांगल्याचे प्रतीक आहे, त्यामुळे याला कृपाप्रसादाचा महिनाही म्हणतात. पवित्र कुराणाचे अवतरण याच महिन्यातील एका रात्री झाल्याने ही रात्र 1000 रात्रींपेक्षा वरचढ ठरली आहे. रमजानमध्ये रोजे अनिवार्य आहेत. या रात्रीत जादा नमाज अदा करणे म्हणजे अल्लाहच्या समीप जाणे होय. नफिल नमाजचा मोबदला फर्ज इतका दिला जातो, तर फर्ज नमाजचा मोबदला 70 पटीने जास्त असतो. रमजान महिन्याचे तीन हिस्से. रमजान इस्लामी दिनदर्शिकेनुसार नववा महिना असतो. रमजान महिन्याचा पहिला दशक कृपेचा, दुसरा दशक क्षमेचा, तिसरा आणि अंतिम दशक नरकापासून मुक्ततेचा मानला जातो. या काळात अल्लाह त्यास क्षमादान देईल व नरकापासून सुटका करून मुक्ती देईल. त्यामुळे वर्षभरातील आणि 11 महिन्यात मिळणाऱ्या नेकीपेक्षा रमजानमध्ये मिळणारी नेकी ही तब्बल 70 पटीने जास्त असते. त्यामुळे मुस्लिम बांधव जास्तीत जास्त नेकी कमवण्यासाठी पवित्र रमजान महिन्यात संसार, व्यापार आदींचा त्याग करून अल्लाहस शरण जातात. रमजानमध्ये जकात म्हणजे दानाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येकाने त्यांच्या दानातील 2.5% रक्कम दान करावी. तसेच प्रत्येक मुस्लिम व्यक्तीने मित्र आवर्जून करावा. यामध्ये 2 किलो 45 ग्रॅम गहू गरिबांना दान केला जातो. तसेच त्याच्या किमती एवढी ही रक्कम त्यांना दिली जाते. त्यानुसार मौजे कसबे तडोळा, तालुका जिल्हा उस्मानाबाद येथे माजी उपसरपंच सूरज पाशा शेख यांनी कसबे तडवळेमधील हजरत भैरुल्लाह शाह कादरी रहे दरगाह येथे 50 मुला मुलींना कपडे वाटप केले आहे. तरी उपस्थित माजी उपसरपंच सूरज पाशा शेख, शकील मौलाना, रिजाज कोरबू, इकबाल भाई टेलर व इतर मुले मुली उपस्थित होते. झुंजार वार्ता न्यूज उस्मानाबादसाठी जिल्हा प्रतिनिधी इम्रान पटेल.